शहरातील नामांकित कलेक्टर साहेब प्रताप सिंह आपल्या कठोर प्रशासन व न्यायासाठी प्रसिद्ध होते. परंतु त्यांच्या व्यक्तिगत जीवनात एक पोकळी होती, एक वेदना जी त्यांनी अनेक वर्षे आपल्या हृदयात लपवून ठेवली होती. ती वेदना होती त्यांची पत्नी रागिणीपासून विभक्त होण्याची. रागिणी त्यांची पत्नी कॉलेजच्या दिवसातील त्यांचं पहिलं आणि शेवटचं प्रेम होतं. लग्नाच्या काही वर्षानंतर प्रताप यांना नोकरीच्या निमित्ताने वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जावं लागलं. रागिणीची आई आजारी होती, त्यामुळे तिची सेवा करण्यासाठी रागिणी तिच्या आईकडेच असायची. दीर्घकाळापर्यंतच्या या अंतरामुळे त्यांच्यात फार दुरावा निर्माण झाला आणि एके दिवशी अचानक रागिणीने त्यांना पत्र लिहून सांगितले की, प्रताप, आता मी आणखीन वाट पाहू शकत नाही. मला माझ्या आयुष्यात पुढे जायचं आहे. आणि काही दिवसातच त्यांचा घटस्फोट झाला. घटस्फोट झाल्यानंतर रागिणीची कोणतीही बातमी प्रतापला मिळाली नाही. प्रताप यांनी खूप प्रयत्न केला, पण रागिणी कुठे गेली हे कोणीच सांगू शकलं नाही. खूप वर्षानंतर एका गुप्त सरकारी मोहिमेसाठी प्रताप यांना आपल्या गावी परत यावं लागलं. हे तेच गाव होतं जिथे त्यांची आणि रागिणीची पहिली भेट झाली होती. पण यावेळेस ते कलेक्टर साहेब नव्हते, तर एका साध्या साधूच्या वेशात गावात आले होते. त्यांचं मिशन होतं एका गुन्हेगारी टोळीला पकडण्याचं, परंतु त्यांचे मन एका वेगळ्या सत्याच्या शोधात होते. रागिणी मला येथे भेटू शकेल का? गावात पोहोचल्यावर त्यांना समजलं की चौकामध्ये एका मोठ्या लग्न समारंभाची तयारी सुरू आहे. त्यांनी त्यांच्या साथीदारांना टोळीचा पत्ता लावायला पाठवले आणि स्वतः कुतूहलतेने लग्न सोहळ्यात पोहोचले. शहनाईच्या आवाजाने, सजावटीने आणि आनंदी चेहऱ्यांनी संपूर्ण वातावरण भरलेलं होतं. पण अचानक त्यांचं लक्ष मंडपाकडे गेलं आणि त्यांचे पाय तिथेच थबकले. मंडपात वधूच्या रूपात रागिणी बसलेली होती. लाल रंगाच्या पेहरावात ती तितकीच सुंदर दिसत होती जशी त्यांच्या लग्नाच्या दिवशी दिसली होती. पण तिच्या चेहऱ्यावर हलकीशी उदासी स्पष्ट दिसत होती, जणू तिथे इतर कोणालाही दिसत नव्हती. रागिणी दुसऱ्या कोणासोबत फेरे घेण्याच्या तयारीत होती. प्रताप यांचं मन एका क्षणात तुटून तुकडे तुकडे झाले होते. त्यांच्या डोळ्यात अश्रू दाटून आले, पण त्यांनी स्वतःला सावरलं. त्यांच्या मनात अनेक प्रश्न उभे राहिले. रागिणीने खरंच पुढे जाण्याचा निर्णय घेतला आहे का? की ती अजूनही मी माझ्यावर प्रेम करत असेल? किंवा या लग्नामध्ये मागे काही वेगळीच सत्यता दडलेली आहे? प्रताप यांनी साधूच्या वेशात मंडपात जवळ जाऊन एका कोपऱ्यात बसण्याचा निर्णय घेतला. तिथून ते प्रत्येक गोष्टीवर लक्ष ठेवू शकत होते. लग्नाचे मंत्र सुरू असताना रागिणी आपल्या नजरेला एक क्षणही खाली झुकू देत नव्हती, जणू ती कोणाला तरी शोधत होती. तेवढ्यात अचानक वीज चमकली आणि जोरदार पाऊस सुरू झाला. ब्राह्मणांनी अनुष्ठान थांबवण्याचा संकेत दिला. या छोट्याशा विरामाने प्रताप यांना संधी मिळाली.
ते हळूच रागिणीजवळ गेले आणि हळू आवाजात म्हणाले, "रागिणी, मी आहे, तुझा प्रताप." रागिणीचा चेहरा फिका पडला. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले, पण ती काहीही बोलली नाही. तिने फक्त आपल्या बोटातील अंगठीला हळू स्पर्श केला, जी त्यांच्या लग्नाची निशाणी होती. प्रताप यांना जाणवलं की रागिणीच्या मनात एक वादळ सुरू आहे. पण तेवढ्यात मंडपाच्या दुसऱ्या बाजूला उभा नवरदेव, जो आतापर्यंत शांत होता, अचानक उभा राहिला. त्याच्या डोळ्यात एक वेगळाच भाव होता, जणू त्याला सर्व काही माहीत होतं. पावसाने संपूर्ण वातावरण बदलून टाकले होते. पाऊस थांबला आणि लोक इकडे तिकडे पळू लागले. मात्र प्रताप तिथेच उभे होते. रागिणीच्या डोळ्यात पाहत होते. तिच्या डोळ्यात वेदना होत्या आणि प्रश्नसुद्धा. ती बोलू इच्छित होती, पण काहीच बोलू शकत नव्हती. नवरदेव, जो आतापर्यंत शांत होता, हळूहळू त्यांच्या दिशेने आला. त्यांच्या चालण्यात एक प्रकारचा आत्मविश्वास होता, जणू काही मोठं सत्य उघड होणार होतं. पण चेहरा मात्र गंभीर होता. त्याने प्रतापकडे पाहिले आणि कोणताही परिचय न देता थेट रागिणीला विचारलं, "तू या माणसाला ओळखतेस का?" रागिणी काही क्षण शांत राहून प्रतापकडे पाहत राहिली. मग तिने हळूच डोके हलवले, "हो, हा तोच आहे ज्याची मी वाट पाहत होते." हे ऐकून प्रतापच्या मनात अस्वस्थता पसरली. रागिणी वाट पाहत होती, तरी ती या लग्नाच्या मंडपात का होती? प्रतापने खोल श्वास घेतला आणि संयमाने विचारलं, "रागिणी, जर तू माझी वाट पाहत होतीस तर आज इथे का आहेस? मला संपूर्ण सत्य सांग." पण रागिणी काही उत्तर देण्याऐवजी आपले डोळे खाली झुकवते, जणू ती काही बोलू शकत नव्हती किंवा कदाचित तिला काही अज्ञात शक्ती थांबवत होती. तेवढ्यात नवरदेव बोलला की, "तुम्ही कोण आहात आणि इथे येऊन माझ्या वधूला का त्रास देत आहात?" त्याच्या आवाजात उपरोधिक सूर होता, पण रागही स्पष्ट होता. प्रतापने त्याच्याकडे तीव्र नजर टाकली. त्यांच्यात काहीतरी विचित्र होतं. तो साध्या कपड्यांमध्ये होता, पण त्याच्या डोळ्यात चतुराई झळकत होती. त्याने स्वतःला गावातील एक साधा शेतकरी म्हणून ओळख दिली, पण प्रतापला काहीतरी चुकीचं घडत आहे असं वाटत होतं. त्याच वेळेस गावातील एक ज्येष्ठ व्यक्ती तिथे आला. त्याने रागिणी आणि प्रतापकडे पाहिले आणि क्षणभर थांबला. रागिणीकडे पाहत त्याने विचारलं की, "मुली, हे काय चाललं आहे? तू त्याला तुझं सत्य सांगितलं नाहीस का?" रागिणीने त्या वृद्ध व्यक्तीकडे पाहिले आणि तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळू लागले. तिने प्रतापकडे पाहिले आणि म्हणाली की, "तुला सर्व सत्य कळलं पाहिजे, पण हे सत्य तुला आणि मला दोघांनाही आतून तोडून टाकेल." तुटलेल्या आवाजात रागिणीने सांगायला सुरुवात केली की, "मी लहान असताना माझ्या वडिलांनी नवरदेवाच्या वडिलांकडून खूप कर्ज घेतले होते. जेव्हा माझे बाबा जिवंत होते तेव्हा ते हे कर्ज फेडू शकले नाही. पण मी दिसायला खूप सुंदर होती, त्यामुळे एके दिवशी नवरदेवाचे वडील म्हणाले की मी तुझे सर्व कर्ज माफ करेल, पण माझ्या मुलासोबत तुझ्या मुलीचं लग्न लावून द्यावं लागेल. या गोष्टीसाठी माझ्या बाबांनी होकार दिला होता. पण वेळ हळूहळू पुढे गेला आणि माझ्या बाबांचे निधन झालं.
मी आणि आई शहराच्या घरात राहायला निघून गेलो. मी मोठी झाली तेव्हा तुम्ही मला भेटलात आणि आपलं प्रेम झालं आणि लग्न झालं. आपण दोघेही सोबत राहत होतो तेव्हा एके दिवशी माझी आई गावी परत गेली आणि जेव्हा माझी आई आजारी होती तेव्हा मी सुद्धा आईकडे तिची काळजी घेण्यासाठी इथे गावी आले. तेव्हा हा नवरदेव मुलगा खूप साऱ्या गुंडांना घेऊन आमच्या घरी आला. तो म्हणाला की तुझ्या बाबांनी तुझं लग्न माझ्यासोबत करायचं वचन दिलं आहे आणि ते तुला पूर्ण करावंच लागेल. त्यांनी मला तुम्हाला मारायची धमकी दिली आणि माझ्या आईलाही मारायची धमकी दिली. त्यामुळे मी घाबरले आणि तुम्हाला घटस्फोट दिला. खूप वर्षांपासून मी टाळाटाळ करत होते लग्नासाठी, पण आता मला लग्न करावंच लागेल. हे सर्व ऐकून प्रतापचा संताप उसळला. तो त्या माणसाला तिथेच पकडण्यासाठी तयार झाला, पण स्वतःला शांत ठेवण्याचा प्रयत्न केला. त्याला जाणवले की हे प्रकरण त्याच्या विचारांपेक्षा अधिक गुंतागुंतीचं आहे. दरम्यान गावातील आणखीन काही लोक मंडपाभोवती जमा होऊ लागले. अनेक जण प्रतापकडे बघत होते. जरी तो साधूच्या वेशात होता तरीही काही लोकांनी त्याला ओळखले होते. ही गोष्ट हळूहळू पसरू लागली. नवरदेवाची माणसं जी आतापर्यंत लग्नाच्या तयारीत गुंतले होते, अचानक सावध झाली. प्रतापला जाणवलं की इथे भावनांना किंमत नाही तर जीवाला धोकाही आहे. त्याने रागिणीचा हात पकडला आणि हळू आवाजात म्हणाला की मी तुला इथून वाचवून घेऊन जाईन. हा माणूस तुझ्यावर जबरदस्ती करत आहे आणि मी ते होऊ देणार नाही. पण तेवढ्यात नवरदेवाने टाळी वाजवली. त्यांची माणसं लगेच जमा झाली. तो हसतच म्हणाला की इथून कोणीही जाऊ शकत नाही, खास करून तुम्ही, कारण आता मला कळले की तुम्ही तेच कलेक्टर साहेब आहे. प्रतापचे गुप्त रहस्य उघड झाले होते. आता तो एक साधा साधू नव्हता, तर सरकारचा एक अधिकारी म्हणून धोक्यात होता. गावकरी, नवरदेवाची माणसं आणि रागिणीचे सत्य सगळं मिळून एक असं वादळ उभं करत होतं ज्याचा शेवट अजून व्हायचा बाकी होता. पाऊस थांबला होता, पण आकाशात अजूनही काळे ढग दाटून आले होते. जणू काही ते देखील या कथेचा एक भाग होते. मंडपाभोवती गोळा झालेली माणसं एकमेकात कुजबुजत होती. नवरदेव त्याच्या हुशार आणि बेफिकीर हसण्यासोबत उभा होता, तर प्रताप तो जो अजूनही साधूच्या वेशात होता, गडबडलेला श्वास घेत रागिणीकडे पाहत होता. नवरदेव धीटपणे पुढे सरकला आणि चारही बाजूंना फिरत म्हणाला, इथे जे काही घडतंय ते सगळ्यांसमोर घडेल. शेवटी हे माझं गाव आहे आणि माझंच लग्न आहे. पण आधी हे साधू बाबा सांगतील की ते इथे का आले आहेत. प्रतापने नवरदेवाच्या चतुराईला ओळखले. त्याला समजलं की नवरदेव त्याला उचकण्याचा प्रयत्न करत आहे. त्यांनी शांत आवाजात उत्तर दिलं की मी एक साधारण साधू आहे. अनेक वर्षापासून गावोगावी भटकतोय, पण आज इथे आल्यावर मला जाणवलं की या मंडपात फक्त लग्न होत नाही, तर काहीतरी वेगळंच शिजतंय. नवरदेव हसला. त्याच्या हसण्यात उपहासाचा सूर होता.
तो लोकांकडे पाहत म्हणाला की हा साधू नाही, पण त्याला हे कळत नाही की हे गाव माझं आहे. इथे जे मी म्हणतो तेच होतं. प्रतापची नजर रागिनीकडे स्थिर होती. ती अजून अजूनही गोंधळलेली होती. तिने काय करावं हेच ती ठरवू शकत नव्हती. तिच्या डोळ्यात लपलेला भीतीचा आणि वेदनेचा भाव प्रताप स्पष्टपणे पाहू शकत होता. प्रतापने हळू आवाजात रागिनीला विचारलं, रागिनी, खरं सांग, तुला या माणसाशी लग्न करायचं आहे का? रागिनीचा चेहरा अजूनच उतरलेला होता. ती थरथरत म्हणाली, हा माझा निर्णय नाही. माझ्याकडे दुसरा काही मार्ग नाही. प्रतापचं मन पूर्णपणे तुटलं, पण त्याला माहीत होतं की इथे फक्त भावना दाखवून उपयोग होणार नाही. त्याला त्या नवरदेवाचं खरं रूप सगळ्यांसमोर आणायचं होतं. प्रतापने आपल्या खिशातून एक छोटासा रेकॉर्डर काढला, जो त्याने गुपचूप मंडपाजवळ ठेवला होता. त्यांनी तो चालू केला आणि त्यातून नवरदेवाचा आवाज ऐकू आला. या लग्नानंतर रागिनीचे कुटुंब माझ्या हातात असेल आणि तिच्याकडे परतण्याचा कोणताही मार्ग उरणार नाही. तिच्या आईच्या अपहरणाचे मी फक्त नाटक करतोय. मंडपात एकदम शांतता पसरली. लोक एकमेकांकडे पाहू लागले. नवरदेवाचा चेहरा रागाने लाल झाला. तो चिडून म्हणाला, हे सर्व खोटं आहे. हा साधू इथे सगळ्यांना भडकवण्यासाठीच आला आहे. पण तो पुढे काही बोलणार इतक्यात गावातील तो ज्येष्ठ व्यक्ती, ज्याने आधी हस्तक्षेप केला होता, तो पुढे आला. त्याने नवरदेवाच्या दिशेने बोट दाखवत म्हणाला की तू खूप अन्याय केला आहेस. या गावातील अनेक कुटुंब तुझ्यामुळेच उद्ध्वस्त झाली आहेत. आता वेळ आली आहे की तुझं खरं रूप सगळ्यांसमोर यावं. नवरदेव आपल्या माणसांकडे वळून ओरडला, या साधूला आणि या म्हाताऱ्याला इथून ओढून बाहेर फेकून द्या आणि हो, रागिनीलाही घेऊन जा. आता हे लग्न झालं आहे. प्रतापने परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन आपली खरी ओळख उघड करण्याचा निर्णय घेतला. त्याने आपल्या आवाजात अधिकार आणत जोरात सांगितलं, जो कोणी हात उचलण्याचा प्रयत्न करेल त्याने आधी हे जाणून घ्यावं की मी कोण आहे. मी या जिल्ह्याचा कलेक्टर आहे आणि हे गाव आता तुमच्या जहागिरीतलं नाही. यामुळे तिथे एकच खळबळ उडाली. नवरदेव आणि त्याची माणसं एका क्षणासाठी स्तब्ध झाली. पण नवरदेवाला माहीत होतं की जर तो आता मागे हटला तर त्याचं सगळं काही संपेल. त्याने आपल्या माणसांना इशारा केला. प्रतापने पटकन रागिणीचा हात पकडला आणि तिला मंडपाबाहेर नेण्याचा प्रयत्न केला. पण नवरदेवाच्या माणसांनी त्याचा रस्ता अडवला. गावकरी जे आतापर्यंत शांत होते, हळूहळू प्रतापच्या बाजूने पुढे सरकू लागले. त्याच वेळेस नवरदेवाने आपल्या खिशातून एक पिस्तूल काढलं आणि जोरात ओरडला, कोणीही पुढे आलं तर त्याचे परिणाम भयंकर असतील. प्रतापने रागिणीला मागे ढकललं आणि नवरदेवाच्या डोळ्यात डोळे घालून पाहिलं. त्याला जाणवलं की आता ही लढाई फक्त रागिणी किंवा त्या लग्नापुरती मर्यादित राहिली नव्हती. ही लढाई गावाच्या स्वातंत्र्याची आणि न्यायाची बनली होती. पावसाचे थेंब पुन्हा जमिनीवर टपकायला सुरुवात झाली आणि आकाशात विजा चमकू लागल्या.
मंडपाभोवती तणाव वाढत होता. प्रताप, रागिनी आणि नवरदेव आणि गावकरी सगळे आपापल्या जागी ठाण मांडून होते, जणू एखाद्या मोठ्या संघर्षाची तयारी करत होते. प्रतापच्या मनात प्रश्न फेर धरू लागले. तो रागिनीला वाचवू शकेल का? गावकरी त्याला साथ देतील की नाही? नवरदेवाच्या भीतीने मागे हटतील? आणि सगळ्यात मोठा प्रश्न, या लढाईमध्ये कोणतीच हानी होऊ नये, मी जिंकू शकेल का? गावाचं वातावरण पूर्णतः बदललं होतं. पावसाच्या थेंबासोबत हवेत तणाव पसरलेला होता. नवरदेव बंदूक ताणून प्रतापकडे पाहत उभा होता, तर रागिनी घाबरलेली आणि कोपऱ्यात सिमटलेली होती. प्रतापने आपल्या डोळ्यात संयम आणि दृढतेचा भाव ठेवला. नवरदेव चिडून ओरडला, तुझी ही सरकारी वर्दी इथे कामी येणार नाही. या गावात कायदा म्हणजे मीच आहे. आता तर इथून निघून जा किंवा परिणाम भोगायला तयार राहा. प्रतापने एक पाऊल पुढे टाकलं आणि शांतपणे म्हणाला की तुझ्यासारखे लोक समजतात की बंदुकीने भीती दाखवून सगळं काही जिंकता येतं, पण हे लक्षात ठेव, कायद्याचा मार उशिरा चालतो, पण वार मात्र नेहमीच खोल असतो. आज तुझ्या प्रत्येक गुन्ह्याचा हिशोब होणार आहे. प्रतापच्या या शब्दांनी गावकऱ्यांच्या मनात एक नवीन चेतना निर्माण केली. आतापर्यंत जे लोक नवरदेवाच्या भीतीने गप्प होते, ते हळूहळू पुढे यायला लागले. एक ज्येष्ठ महिला, जी नवरदेवाच्या अन्यायाची शिकार झाली होती, सगळ्यात आधी बोलली, आम्ही खूप सहन केलं, पण आता बस. हा माणूस आमच्या मुलींचा सन्मान आणि आमच्या घराची शांती हरवत आला आहे. याला थांबवलं पाहिजे. हळूहळू अनेक लोक प्रतापच्या पाठीशी उभे राहिले, पण नवरदेव आपल्या जागेवर ठाम होता. तो बंदूक दाखवत मोठ्याने ओरडला, जो कोणी माझ्या विरोधात उभं राहील त्याची आजच शेवटची रात्र असेल. प्रतापने परिस्थिती ओळखून एक योजना आखली. त्याने नवरदेवाला उचकवण्यासाठी शांतपणे म्हणाला, तुझी हिंमत इथपर्यंतच आहे का? एक सरकारी अधिकारी समोर उभा आहे आणि तू फक्त बंदुकीने धमक्या देतोय. जर खरंच दम असेल तर ये, माझ्याशी निशस्त्र लढ, दाखव तुझी मर्दानगी. नवरदेव, जो आधीच संतापलेला होता, प्रतापच्या टोमण्यावर आणखीन चिडला. रागाच्या भरात त्याने आपली बंदूक खाली फेकली आणि प्रतापकडे झेपावला. हा तो क्षण होता ज्याची प्रताप प्रतीक्षा करत होता. प्रतापने संपूर्ण ताकदीने नवरदेवाला अडवलं आणि त्याला खाली जमिनीवर पाडलं. त्यांच्यात तीव्र झटापट सुरू झाली. पावसाच्या थेंबांनी त्यांच्या संघर्षाला आणखीन नाट्यमय केलं होतं. गावकरी चारही बाजूंनी उभे होते, जणू काही ते एका क्रांतीची सुरुवात बघत होते. नवरदेव शक्तिशाली होता, पण प्रतापमध्ये कर्तव्यबुद्धी आणि रागिनीला वाचवण्याचा तीव्र निर्धार होता. अखेर प्रतापने नवरदेवाला जमिनीवर चित केलं. त्याच वेळेस गावातील काही लोक पुढे आले आणि नवरदेवाच्या माणसांना पकडायला सुरुवात केली. दरम्यान रागिनी एका कोपऱ्यात उभी होती, सगळं पाहत होती. तिच्या डोळ्यात अश्रू होते, पण त्यासोबतच एक प्रकारची सुटकेची झलकही होती. ती प्रतापजवळ आली आणि हळू आवाजात म्हणाली की तुम्ही माझ्यासाठी इतकं सगळं काही केलं, पण तरीही मनात या गोष्टीची भीती आहे की ही कहाणी इथेच संपणार नाही ना? हा माणूस एवढ्या सहजासहजी हार मानणार?
त्यातला नाही. प्रतापने तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाला की तुला आता घाबरण्याची गरज नाही. मी तुझ्यासोबत आहे आणि ही फक्त तुझीच लढाई नाही, तर त्या सगळ्यांची आहे ज्यांनी याच्या अत्याचाराला सहन केला आहे. त्याच वेळेस प्रतापने पाठवलेला गुप्त संदेश पोलिसांपर्यंत पोहोचला होता. काही वेळातच पोलीस त्या ठिकाणी दाखल झाले. नवरदेव आणि त्याच्या माणसांना बेड्या ठोकण्यात आल्या. पण नवरदेव जाताना प्रताप आणि रागिणीकडे रोखून पाहत म्हणाला, ही कहाणी इथे संपलेली नाही. मी परत येईल आणि आता सगळ्यांना याची किंमत चुकवावी लागेल. हे सर्व बोलल्यानंतर पोलीस नवरदेवाला घेऊन पोलीस गाडीत टाकून घेऊन गेले. गावकरी हळूहळू मंडपात जवळ गोळा झाले आणि रागिणी व प्रतापला घेरलं. काहींनी विचारलं, आता पुढे काय होईल? हे गाव खरंच सुरक्षित राहील का? प्रतापने त्यांच्याकडे पाहिलं. त्यांच्याकडे या प्रश्नाचं निश्चित उत्तर नव्हतं, पण त्याच्या डोळ्यात एक नवा विश्वास होता. ही लढाई फक्त सुरुवात आहे, त्याने शांतपणे उत्तर दिलं. आपण सगळ्यांनी एकत्र राहिलं तर हे गाव नक्कीच सुरक्षित होईल. पण प्रतापच्या मनात हे काम होतं की ही लढाई अजून पूर्णपणे संपलेली नाही. रागिणी आता त्याच्यासोबत होती, पण त्यांचं भविष्य सुरक्षित असेल का? नवरदेवाची धमकी ती फक्त रागाच्या भरात दिलेली गोष्ट होती की त्यामागे काही गहन साजिश होती, हे अजून अस्पष्ट होतं. पोलिसांची गाडी नवरदेवाला आणि त्याच्या माणसांना घेऊन निघाल्या होत्या आणि गावात पहिल्यांदाच मोकळा श्वास घेतला जात होता. पण प्रत्येकाच्या मनात नवरदेवाची शेवटची धमकी गुंजत होती, ही कहाणी इथे संपलेली नाही. प्रतापने रागिणीकडे पाहिलं. ती अजूनही घाबरलेली होती. त्यावेळेस गावातील एक वृद्ध व्यक्ती प्रतापच्या जवळ आला आणि म्हणाला की साहेब, आम्ही खूप सहन केलं, पण हा भय कधीपर्यंत असाच राहील? आम्हाला खरंच न्याय मिळेल का? प्रतापने खोल श्वास घेतला आणि आत्मविश्वासाने उत्तर दिलं, न्याय मिळेल, पण त्यासाठी आपल्याला एकजूट होऊन लढा द्यावा लागेल. ही लढाई फक्त माझी किंवा रागिणीची नाही, तर संपूर्ण गावाची लढाई आहे. तोपर्यंत असे लोक तुमच्यावर राज्य करतच राहतील. पुढील काही दिवसात प्रतापने आपली सरकारी शक्ती वापरून नवरदेवाच्या विरोधात कठोर कारवाई सुरू केली. पोलिसांनी त्याच्यावरील जुने प्रकरण उघडले आणि ते शोधून काढले की तो केवळ गावातल्या जमिनीवर बेकायदेशीरपणे कब्जा करत नव्हता, तर अनेक महिलांना ब्लॅकमेल करून त्यांच्या आयुष्यासोबतही खेळत होता. प्रतापने हे सुनिश्चित केलं की नवरदेवावरील असे ठोस पुरावे गोळा केले जातील जे न्यायालयात टिकून राहतील. एक मोठा खटला दाखल झाला आणि नवरदेवाला आयुष्यभराची कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली. नवरदेवाच्या अटकेनंतर गावात हळूहळू सर्व काही पुन्हा सामान्य होऊ लागलं. रागिणी आता प्रतापच्या सोबत होती आणि त्यांचे भविष्य एक नवीन आशा आणि विश्वासाने भरलेलं होतं.
त्यांनी आपल्या जीवनास एक नवीन प्रारंभ देण्याचं ठरवलं. एके दिवशी रागिनी प्रतापकडे पाहून म्हणाली की, तुम्ही माझ्यासाठी सर्व काही केलं, पण मी तुमच्यासाठी काहीच केलेलं नाही. उलट माझ्यामुळे तुमच्या जीवावर काही काळ ठपका लागला. लोक सांगतील की कलेक्टर साहेबांनी आपली जबाबदारी सोडून काय केलं. प्रताप हसतच म्हणाले की, जबाबदारी केवळ कायद्याचीच नाही, तर हृदयाची देखील असते. मी केवळ कलेक्टर नाही, तर एक माणूसही आहे आणि माणुसकीचं कर्तव्य पार करताना कोणतीही काळजी लागत नाही. गावातील लोक जे आधी नवरदेवाच्या भीतीने शांत होते, ते आता प्रताप आणि रागिनी यांना एक नवीन आशेचा किरण म्हणून पाहू लागले होते. त्यांनी आपल्या अधिकारांसाठी लढायला सुरुवात केली. प्रतापने गावात शिक्षण, आरोग्य आणि सुरक्षा यासाठी नवीन योजनांची अंमलबजावणी केली. रागिनीनेही गावातील महिलांसाठी एक संघटना सुरू केली, जिथे त्या आपले दुःख, त्रास एकमेकांशी शेअर करू शकतील आणि एकमेकांची मदत करू शकतील. प्रताप आणि रागिनी यांनी हे सिद्ध केलं की सत्य आणि न्यायाच्या लढाईत कधीच पराभव होत नाही. ज्यांचं प्रेम जे अनेक वर्षांपासून वेगळं झालं होतं, आता एका नव्या प्रकाशात पुन्हा एकत्र आले. पण या कथेचा खरा अंत त्यांचं मिलन नाही, तर त्या गावाचा बदल होता, ज्या गावाने अत्याचाराविरोधात उभं राहून स्वातंत्र्यतेची नवी व्याख्या लिहिली. ही कथा एक संदेश देऊन जाते की जरी परिस्थिती कितीही कठीण असली, जर माणूस सत्य आणि साहसाच्या आधारावर उभा राहिला, तर कोणतीही ताकद त्याला झुकवू शकत नाही. तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.